नमस्कार मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत, फॉर्मसुद्धा अप्रूव्ह झालेले आहेत, पण त्यांना वेंडर निवडण्याचे ऑप्शन येत नव्हते. कंपन्या आलेल्या असूनसुद्धा त्यांना कंपन्या निवडता येत नव्हत्या. तर असे शेतकरी जे डिसेंबर महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ॲप्लिकेशन केलेले होते त्या शेतकऱ्यांना वेंडर हे सिलेक्शन करता येत नव्हते. पण आता ज्या शेतकऱ्यांनी डिसेंबर महिन्यामध्ये ॲप्लिकेशन केलेले आहेत व त्या शेतकऱ्यांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत, अशा शेतकऱ्यांसाठी आता कंपनी निवडता येणार आहे. त्यामध्ये भरपूर सारे शेतकरी हे चांगल्या कंपनीची वाट बघत होते. तर भरपूर साऱ्या नामांकित कंपन्या यामध्ये ॲड झालेल्या आहेत. शक्ती, ओसवाल, इकोझन अशा JK अशा भरपूर साऱ्या नामांकित कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेल्या आहेत. आणि ज्या शेतकऱ्या 2023पासून जे शेतकरी वेंडर सिलेक्शनचे अजून बाकी आहेत अशा शेतकऱ्यांनासुद्धा वेंडर सिलेक्शन आता करता येणार आहे. भरपूर साऱ्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या आहेत. त्यामध्ये नवीन पण भरपूर साऱ्या कंपन्या आहेत व जुन्या ज्या कंपन्या नामांकित कंपन्या आहेत यासुद्धा आलेल्या आहेत. पण विशेषतः ज्या शेतकरी जे नवीन ॲप्लिकेशन केलेले होते डिसेंबर महिन्यामध्ये त्या शेतकऱ्यांना वेंडर्स जे आलेले होते पण वेंडर सिलेक्शन करायला गेल्यानंतर हे कंपनी निवडता येत नव्हती. अशा शेतकऱ्यांना आता कंपनी निवडता यायला लागलेली आहे. तरी आपल्या पोर्टलवरती जा आणि ज्या शेतकऱ्यांचे वेंडर अजून सिलेक्शन केलेले नाहीत आणि ज्या शेतकऱ्यांना वेंडर आलेले असून कंपनी निवडता येत नव्हती अशा शेतकऱ्यांना आता कंपनी निवडता येणार आहे. तरी आपल्या पोर्टलवरती जाऊन कंपनी आलेली आहे का नाही चेक करा व आपला कंपनी निवडून सोलार पंप बसवून घ्या. कारण की कालपासून ज्या शेतकऱ्यांनी नवीन ॲप्लिकेशन केलेले होते डिसेंबर महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये अशा शेतकऱ्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. त्या शेतकऱ्यांना आता कंपनी निवडता यायला लागलेली आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांनी नवीन ॲप्लिकेशन केलेले आहे अशा शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचू द्या, जेणेकरून त्यांनासुद्धा कंपनी निवडण्यात मदत होईल. कारण की भरपूर सारे शेतकरी हे कंपनी निवडता येत नसल्यामुळे भरपूर सारे शेतकरी हे परेशान होते की आपल्याला कंपनी का निवडता येत नाही. तर मित्रांनो, तो जो कोटा आलेला होता तो जुन्या ज्या ॲप्लिकेशन केलेले शेतकरी होते त्या शेतकऱ्यांसाठी तो कोटा होता. आता ज्या सर्वसाधारण म्हणजे सर्व जे शेतकरी आतापर्यंत ॲप्लिकेशन केलेले आहेत अशा सर्व शेतकऱ्यांना आता कंपनी निवडता येणार आहे. तरी कंपनी निवडून घ्या आणि योग्य तोच पंप निवडा. पंप निवडण्यामध्ये घाई करू नका, कारण की भरपूर साऱ्या कंपन्या आलेल्या आहेत, पण ज्या कंपन्या तुम्हाला योग्य वाटत असेल त्याच कंपन्या निवडा. आणि कंपनी निवड केल्यानंतर तुम्हाला कंपनीचा एक कॉल येत असतो. तो कॉल आल्यानंतर तुम्हाला कंपनी वेंडरचा कॉल असतो, तो कॉल तुम्हाला विचारत असतो की तुम्हाला किती HPचा हेड घ्यायचा आहे, किती मीटरचा हेड घ्यायचा आहे. तर हेड निवडताना आपली बोर असेल, विहीर असेल, याचं अंतर आणि जिथपर्यंत तुम्हाला पाणी न्यायचे आहे तिथपर्यंतचे अंतर हे मीटरमध्ये मोजून तरच हेड निवडा, कारण की हेड चुकला तर तुम्हाला तुमचं क्षेत्र भिजवण्यास अडथळा येऊ शकतो, पूर्ण क्षेत्र व्यवस्थित भिजणार नाही. त्याकरता तुम्ही हेड निवडताना योग्य तो हेड निवडा आणि कंपनीसुद्धा जी तुम्हाला योग्य वाटेल तीच कंपनी निवडा, कारण की भरपूर साऱ्या कंपन्या अजून येणार आहेत. कंपन्या निवडण्यामध्ये घाई करू नका. तर मित्रांनो, हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला मागेल त्याला सोलार पंप असेल, कुसुम सोलार पंप असेल, या योजनेबद्दल जी अपडेट आपल्याला येते ती अपडेट मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.